हॅलो मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण सगळ्यात महत्त्वाचा जो टॉपिक आहे नवीन वयवारीच म्हणजेच एज आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. ठीक आहे, तर कोणत्याही प्रकारच्या सूत्राचा वापर न करता फक्त शॉर्ट पद्धतीत आपण शिकवणार आहोत. तर एकदम टाईप वाईज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. ठीक आहे, चला तर स्टार्ट करूया. पहिला टाईप बघा काय म्हणतो प्रश्न. विराज आणि त्याच्या आईच्या वयांची बेरीज छत्तीस वर्ष आहे. चार वर्षानंतर त्यांच्या वयांचे गुणोत्तर एकास तीन होईल, तर विराजचे आजचे वय आपल्याला काढायचं आहे. तर बघा आपण सॉल्व करूया. पहिले विचार काय करायचा आहे, दोन्हीचे विराज आणि आईंच्या वयांची बेरीज छत्तीस वर्ष दिलेलं आहे, म्हणून काय करायचं छत्तीस वर्ष लिहून घ्यायचं बेरीज यांची. ठीक आहे, नंतर काय विचारलं, चार वर्षानंतर, बरोबर आहे. आता चार वर्षानंतर एकाचच नाही, विराजचं चार वर्ष घ्यायचं याच्यामध्ये आणि त्यांच्या आईचे पण चार वर्ष घ्यायचं. चार आणि चार किती झाले, आठ वर्ष. म्हणजे या छत्तीसमध्ये आठ वर्ष प्लस करायचे, किती झाले चौवेचाळीस, बरोबर आहे. आता करायचं काय समोर, चार वर्षानंतर त्यांच्या वयांचे गुणोत्तर किती दिले आहे, एकास तीन. एकास तीन म्हणजे काय, आता याच्या गुणोत्तरचे काय करायचे आहे, बेरीज करायचे. एक अधिक तीन किती होतात, चार होते. मग या चौवेचाळीसनं चारनं भागायचं, बरोबर आहे. चार एक चार एक चार, परत चार एक चार, हे क कोणाचे, विराजचे चार वर्षानंतर वय झाले, बरोबर आहे. चार वर्षानंतर भविष्यकाळामधलं. तर आपल्याला काय काढायचं आहे, आजचा वय काढायचा आहे. मग काय करायचं, जो चार वर्ष आहे ना या अकरामध्ये मायनस करायचं, किती, अकरा वजा चार किती राहतात, सात वर्ष. म्हणजे विराजचे आजचे वय किती असणार मित्रांनो, सात वर्ष, जो ऑप्शन नंबर डी असणार. ठीक आहे, आता आपण टाईप टू बघूया. बघा टाईप दुसरा प्रश्न आपल्याला काय म्हणतो बघा, अमोल आणि त्याच्या आई यांच्या वयातील बेरीज पंचवीस सॉरी बावन्न वर्ष आहे आणि त्यांच्या वयातील फरक चोवीस वर्ष आहे, तर अमोलच्या आईचे आजचे आपल्याला सांगायचं आहे. बघा या ठिकाणी आपण सॉल्व्ह करूया. तर प्रश्नामध्ये काय विचारलेलं आहे, आई, आता बघा अमोल आणि आई यांच्या वयांचे बेरीज किती आहे, बावन्न वर्ष, मग बावन्न लिहून घ्यायचे, बरोबर आहे. आता काय करायचं, त्यांच्या वयातील फरक किती वर्ष आहे, चोवीस वर्ष आहे, मग चोवीस याच्यामध्ये ॲड करायचं. दोन आणि चार सहा होते, पाच आणि दोन सात, बरोबर आहे. आता शहात्तर झाले. आता शहात्तरमध्ये काय करायचं आहे, याला शहात्तरनी दोन न भागायचं आहे, कारण हे दोन कुठून आले, अमोल आणि त्याच्या आई दोन व्यक्ती असल्यामुळे, बरोबर आहे. आता भा याला भाग देऊया. बघा बेक बे बेत्रिकम सहा, बरोबर आहे, उरला एक. आता किती झाले सोळा, मग बेआटी सोळा, म्हणजे अमोलचे आईचे आजीचे वय किती असणार, अडतीस वर्ष, जो ऑप्शन नंबर सी असणार. ठीक आहे, या ठिकाणी आपण दुसरा टाईप बघितलेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण समोरचा टाईप एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम जे अवघड प्रश्न आहे ते पण याच्यामध्ये टाकणार आपण टाकणार आहोत. ठीक आहे, चला तर तोपर्यंत मित्रांनो हे व्हिडिओ व्यवस्थित बघायचा आहे. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.